नुकतीच ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील शिंदी बुजुर्ग येथील एका शाळेमध्ये एका शिक्षकाने एक अश्लील प्रकार केलेला आहे आणि अश्लील प्रकारामुळे संपूर्ण गावकरी संतप्त अवस्थेत शाळेवर धावले आणि संबंधित शिक्षक याला ताब्यात घेण्याची मागणी केली आणि शिक्षकाने आपला जीव वाचवण्यासाठी स्वतःला एका बंद खोलीत बंद केले. घटना सविस्तर अशी आहे की शिंदी बुजुर्ग येथील जनता हायस्कूल येथील इंग्रजी विषयाचा शिक्षक संदीप पाचपोर याच्या शाळेतील 9व्या वर्गाची विद्यार्थिनी हिच्यासोबत अश्लील कृत्य केले आणि त्या मुलीने संबंधित विषय हा घरी सांगितला आणि आज संपूर्ण वडिलासह गावकरी त्या शाळेमध्ये दाखल झाले आणि शिक्षकाला ताब्यात घेण्याची मागणी केली. शिक्षकाने परिस्थितीचा हे पाहून त्यांनी स्वतःला एका बंद खोलीत कोंडले आणि या घटनेची माहिती मिळताच pathrot पोलीस स्टेशनचे संपूर्ण कर्मचारी त्या घटनास्थळी दाखल झाले आणि संतप्त जमावाने शिक्षकाच्या गाडीची तोडफोड केली. मात्र परिस्थिती हाताबाहेर जात असताना पोलीस स्टेशन कर्मचारी यांनी RCFची बल म्हणजे अतिरिक्त बल तिथं बोलावण्यात आले आणि ते जमाव पांगवण्यात आला आणि त्या शिक्षकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आणि मेडिकल आणि pathrot पोलीस स्टेशनला दाखल केले. आता संपूर्ण वृत्तांत नेमकं काय घडलं हे आपल्या माध्यमातून आपण दाखवणार आहे. बघूया चॅनलचं वृत्तांत.